दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथे RTO checkpost जवळ पलटी झालेल्या उसाच्या ट्रेलरला क्रुझरची धडक बसल्याने 5 जण गंभीर जखमी झाले. कौशल्य अक्रूर मंदे वय वर्ष 30, पार्वती बिभीषण मंदे वय 40, प्रदीप सुरगुंड वय 30, विजयकुमार मठपती वय 30, छबुराव मंदे वय 45, सर्वजण राहणार जहांगीर मोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. यातील जखमी हे जमखंडीहून बीडकडे क्रुझर या वाहनातून आपल्या गावाकडे निघाले होते. नांदणी येथील RTO checkpost जवळ येताच पलटी झालेल्या उसाच्या ट्रेलरला क्रुझरची धडक बसली. हा अपघात बुधवार 13 डिसेंबर रोजी पहाटे 5:30च्या सुमारास घडला. अपघाताच्या ठिकाणी निंबर्गीचे विद्यमान उपसरपंच पीरसाहेब हवालदार सुभाष नानाजे, नांदणी टोलनाका 1033च्या कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत अपघातातील जखमींना मदत केली. सर्व जखमींना 108 नंबर ॲम्ब्युलन्सने डॉक्टर संदीप चव्हाण यांनी उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात सकाळी 7:30च्या सुमारास दाखल केले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमी पाचही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.